संतोष अण्णा deshmukh अपहरण आणि खून प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने या विषयावर भाष्य करणार आहोत. हा तपास तीन पातळ्यावर सुरू आहे. सी I D चौकशी, एस आय टी चौकशी आणि न्यायालयीन चौकशी. एस आय टीमध्ये काय झालं माहीत आपल्याला माहीत आहे, आपल्याला कल्पना आहे. आरोपी वाल्मिक कराडच्या जवळचे अधिकारी हे या प्रकरणामध्ये त्यांचे फोटो व्हायरल झाले आहेत आणि मग पुन्हा एस आय टी बदलण्यात आली. न्यायमूर्ती टहलियानी यांची आत्ताच नियुक्ती झाली आहे म्हणून त्यांचं कामकाज अद्याप सुरू झालेलं नाही आणि सी आय डीचा तपाससुद्धा या ठिकाणी सुरू आहे. परंतु यात धक्कादायक खुलासे या ठिकाणी येत आहेत. नंब इथं सरकारी वकील काही वेळा अनुपस्थित राहिलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये तपास अधिकाऱ्यानं <coughs> पोलीस कोठडी मागण्याऐवजी न्यायालयीन कोठडी मागितलेली आहे. आणि न्यायालयीन कोठडीत जाणं म्हणजे त्यांच्या जामिनाचा मार्ग मोकळा होणं, ते जामिनासाठी पात्र आहेत, हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. <coughs> याशिवाय या प्रकरणामध्ये अनेक लोक आहेत जे अद्याप पोलिसांनी सह आरोपी केले नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिले महत्त्वाची व्यक्ती आहे P S I Rajesh Patil. त्याला निलंबित केलेलं आहे, परंतु तो फुटेजमध्ये दिसत आहे. म्हणजे एवढी गंभीर बाब आहे. एवढंच नाही तर तो विष्णू चाटेबरोबर एका हॉटेलमध्ये फुटेजमध्ये आहे. तर विष्णू चाटेच्या कार्यालयाच्या बाहेर ज्यावेळेस वाल्मिक कराड तिथं आला, बाकी गँग तिथं आली, त्यावेळेस त्याच्या अवघ्या काही मिनिटामध्ये हा राजेश पाटील या हा त्या ठिकाणी आला. मग राजेश पाटीलला सह आरोपी केव्हा करणार हा मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो आहे. तर एका व्हॉट्सअप चॅट ग्रुपमध्ये खासदाराची चड्डीसुद्धा राहणार नाही असं बोलणाऱ्या गणेश मुंडे नावाच्या पोलिसावर, पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई कधी केली जाणार हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. इथं जातीचा प्रश्न नाही, राजेश पाटील मराठा आहे, परंतु इथं मराठा, वंजारी, ओबीसी असा कुठलाही वाद नाही. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला जात नसते. महादेव मुंडेचं खून झाला, अद्याप त्याला म्हणजे जवळपास वर्ष उलटून गेलं, अद्याप त्यातले आरोपी अटक नाहीत. किती गंभीर बाब आहे. म्हणजे एका वंजारी बांधवाचा खून होतो, आता त्याची पत्नी बोलत आहे, त्याचे मेहुणे बोलत आहेत, मग त्याला न्याय केव्हा मिळणार, असे अनेक प्रश्न या निमित्तानं आहेत. तर या ठिकाणी शिवलिंग मोराळे नावाची व्यक्ती आहे आणि या शिवलिंग मोराळेनं त्याची गाडी ही वाल्मिकच्या वेळोवेळी ताफ्यात आहे. म्हणजे आ, तो तो मीडियाला बाईट देतो की वाल्मिकांना तिथं होते, मला भेटले, मग मी म्हणलो तुम्ही छोट्या गाडीत कशाला बसले, आता मोठ्या गाडीत बसा, आणि मी गाडी घेऊन गेलो आणि तो म्हणजे तिथं सिनेमा स्टाईल सीन हा या ठिकाणी आहे आणि मग तो वाल्मिकला सोडून तो गाडी घेऊन गेला. म्हणजे हा कुठला प्रकार आहे, हा काय नेमकं काय चाललंय, काय काय त्यांना तिथं काही एखादा असा लग्न समारंभ होता, त्यांचा काही स्वागताचा कार्यक्रम होता का की तो शानदार एंट्री झाली आणि ती गाडी त्याला सोडलं आणि ती गाडी घेऊन गेला. आणि आता त्या गाडीवर पो पोलिसांनी का कोणी कवर टाकले माहीत नाही, पण त्यांना सुरक्षित कवर टाकलेलं आहे. म्हणजे किती काळजी आहे यांना गाड्यांची.
आणि हा शिवलिंग मोराळे वाल्मिक कराड सरेंडर होताना पुण्याला पुण्याच्या सी I D ऑफिसला होता. नंबर दोन, अजित पवार ज्यावेळेस मस्साजोगला भेटायला गेले त्या ताफ्यातही गाडी होती. आणि गंभीर बाब म्हणजे वाल्मिक ज्यावेळेस इथून सटकला त्या ताफ्यामध्ये सुद्धा त्याची गाडी होती असं या ठिकाणी मीडिया सांगतोय. <coughs> मग या ह्या शिवलिंगला चौकशीत घेतलं जाणार आहे का? का नु नुसतं चौकशीच होणार आहे का? तो आरोपी नाही का यात? तो वाल्मिकला मग त्याला कसं माहीत होतं की वाल्मिक तिथं येणार आहे? म्हणजे ह्याचे धागे दोरे या ठिकाणी त्याची फक्त चौकशीच करून सोडून दिलं जाणार आहे का? हाही प्रश्न या निमित्तानं समोर. आणखी एक व्यक्ती आहे बालाजी तांदळे नावाचा. हा व्यक्ती सी I D ऑफिसमध्ये धनंजय देशमुखांना भेटतो आणि धनंजय देशमुखांना धमकी देतो. तो तिथं धनंजय देशमुखांचं असं म्हणणं आहे की तो तिथं वाल्मिकला भेटला. मग हा भेटतो कसा? हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. बरं, एवढंच नाही तर तो मीडियावर बाईट देतो, मुलाखती देतो. आणि हा बालाजी तांदळे मस्साजोगचं विष्णू चाटेच्या बा ऑफिसच्या बाहेर ऑफिसजवळील जे फुटेज आहे त्यामध्ये वाल्मिक कराडबरोबर तो दिसत आहे फुटेजमध्ये. मग हा सुद्धा सह आरोपी होणार का? हा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. का फक्त चौकशी करायची आणि सोडून द्यायचं, असा प्रकार चाललेला आहे. हाही म्हणजे लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आणखी एक व्यक्ती आहे या ठिकाणी वायबसे नावाचा न दाम्पत्य आहे, ते तो डॉक्टर आहे आणि त्याची चौकशी केल्यानंतर सुदर्शन घुले आणि एक आरोपी या ठिकाणी सापडलेला आहे. म्हणजे आणि त्यानं पैसे पुरवल्याची जाहीर चर्चा या ठिकाणी होत आहे. मग अशा वेळेस यालासुद्धा सह आरोपी या ठिकाणी केलं जाणार का? हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. इथं अशी चर्चा आहे की बीड जिल्ह्यातील अनेक पोलिसांना आयफोन दिले अशी दबक्या आवाजात चर्चा. अजून परळीतलं कुणीही बोलायला तयार नाही, कारण दहशतच तेवढी ना, बोलायला कोणी तयारच नाही. मग काही पोलिसांना बुलेट दिल्या म्हणजे याची सुद्धा चौकशी होणार आहे का? कारण म्हणजे देण्याच्या बदल्यात घेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे काहीतरी या ठिकाणी पाणी मुरतंय हे मात्र सत्य आहे. मग असं असेल आणि हा कराड या ठिकाणी तीन तीन कंपन्याच्या मंत्र्याचा भागीदार असेल, शेअर होल्डर असेल, एवढंच नाही तर जमिनीच्या सातबाऱ्यावर या कराडचं नाव आहे. मग आणखी कुठल्या यांचे संबंध पाहिजेत? आणि एका बाजूला नामदार धनंजय मुंडे म्हणतात की आरोपीला फाशी झाली पा फाशी फाशी झाली पाहिजे. पण आरोपी कोणाच्या जवळचे आहेत हा मोठा प्रश्न आहे ना. फाशी होईल कशी? तपास योग्य दिशेने जाईल का? काही दिवस तुम्ही बाजूला थांबा ना, थोडे दिवस. तुमचं मंत्रिपद लोकांना काढून घ्यायचं नाही, परंतु तपास योग्य दिशेनं होण्यासाठी तुम्ही काही दिवस बाजूला जाणं गरजेचं आहे. तुम्ही वाल्मिक कराडच्या घरी जाऊन त्याच्या आईच्या अश्रू पुसता, मग तुम्हाला संतोष अण्णा देशमुखची आई दिसली नाही का?
म्हणजे किती गंभीर बाब आहे. आणि परळीहून तो केस आहेच किती मस्साजोगते. तुम्हाला अद्याप त्यांना भेटावं का वाटलं नाही? म्हणजे दीड महिना झाला आहे जवळपास, तरी तुम्हाला तिथं भेटावं का वाटलं नाही? तुम्ही आणि इकडं सांगताय की असं वातावरण झालं आहे, तसं वातावरण झालं आहे. तर हा इथं म्हणजे सरकारी वकील या प्रकरणाला गैरहजर राहतात. मागितल्यानुसार या ठिकाणी त्या विष्णू चाटेला जेल मिळतो. तो सांगतो की मला ते जेल, इथं काय भीती होती त्याला? म्हणजे यात अनेक प्रश्न निरुत्तरित आहेत.